नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा भावासंदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का? शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भाव वाढणार तर किती वाढणार, कधी वाढणार, कशामुळे वाढणार, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बातमी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती राहणार आहे, शेतकरी बांधवांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. कांद्याचे भाव वाढणार तर किती वाढणार, कधी वाढणार, काय आहे त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट, संपूर्ण बातमी, संपूर्ण घडामोड आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती राहणार आहे, शेतकरी बांधवांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघावं ही कळकळीची विनंती आहे. चला तर सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, एकंदरीत शेतकरी मित्रांनो कांदा आता सर्वसामान्यांनाच सर्वांनाच रडवणार आहे, शेतकऱ्यांसह ग्राहकांनाही फटका बसणार आहे. कसा तर बघा सविस्तर बातमी स्क्रीनवर बघू शकता. ऐन सणासुदीत कांदा सर्वसामान्यांच्या डोळ्यात सर्वसामान्यांच्या का सर्वसामान्यांच्या कांद्याने पुन्हा ग्राहकांना एकदा ग्राहकांना डोळ्यात अश्रू आणले आहे. किरकोळ बाजारात कांदा ऐंशी रुपये किलोपर्यंत पोहोचला आहे, परंतु ग्राहकांना दिलासा दिलासा देण्याच्या नावाखाली केंद्र सरकार कांदा विक्रीतून मालामाल होत आहे. शेतकरी मित्रांनो कसं तर बघा पुढं, तर एकंदरीतच या ठिकाणी तुम्ही बघत आहात शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारला कांद्यातून सात ते अठरा रुपये किलो मागे नफा मिळत आहे. लागवडीपासून ते साठवणुकीपर्यंत नऊ महिने कांदा सांभाळणाऱ्या शेतकऱ्यांना केवळ पाच रुपये तर दहा रुपयाचा फायदा मिळत आहे आणि कांद्याचे दर वाढले असले तरी तो फायदा शेतकऱ्यांना पोहोचत नाही. खऱ्या अर्थाने ही परिस्थिती आहे ही वारंवार सांगत आहोत. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो या ठिकाणी जो पिकवतो पिकवणाऱ्यापेक्षा विकणाऱ्याला जास्त या ठिकाणी खरं तर बघितलं तर जास्त या ठिकाणी नफा मिळवता मिळत आहे आणि पिकवणारा गेला कुणीकडे याचा पत्ताच नाही. एकंदरीत शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बघत आहात तुम्ही, कांद्याचे बाजार भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाच्या ग्राहक संरक्षण विभागाच्या वतीने दरवर्षी किंमत स्थिरीकरण निधी अंतर्गत कांद्याची खरेदी करण्यात येते. यंदा नाफेड व एन सी एफ या संस्थेच्या मार्फत सोळा ते तीस रुपयापर्यंत चोवीस रुपये सरासरी दराने पाच लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी करण्यात आली होती. हा शेतकऱ्यांच्या कांद्याला चार हजार रुपयापर्यंतचे दर मिळत आहे, परंतु वाढलेले कांद्याचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी नाफेडचा कांदा बाजारात आणला जात आहे. दिल्ली येथे आझादपूर बाजारपेठेत नाफेडचा कांदा विक्री केला जात आहे. या कांद्याला पस्तीस रुपये ते सदतीस रुपये इतका दर मिळत आहे. आणि महाराष्ट्रामधील ठाणे भागामध्ये सुद्धा या ठिकाणी एका आमदाराने या ठिकाणी बघितलं एक कांदा विक्री केंद्र सुरू केलेले आहे. त्यांना मतदान मिळण्यासाठी सर्वसामान्याचं गृहिणीचं रडवेला झालं असं त्यांचं म्हणणं आहे किंवा गृहिणीचं बजेट कोलमडलं त्यांना वाटतं आहे, म्हणून त्यांनी या ठिकाणी बघितलं त्या आमदाराने पस्तीस रुपये या किलो दराने या ठिकाणी कांदा विक्रीचे वाटप कांदा विक्री वाटप करण्यास सुरुवात केली आहे. आणि नाफेड आणि एन सी एफच्या माध्यमातून विद्यमानाने नाफेड आणि एन सी एफच्या या ठिकाणी कांदा खरेदी केलेल्या कांद्याने या ठिकाणी पस्तीस रुपये दराने कांदा विक्री सुरू आहे. विविध केंद्र त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. आणि एकंदरीतच अशा प्रकारचे जर या ठिकाणी कांदा विक्री जर होत असेल तर नक्की एकंदरीत शेतकरी बांधवांनी करायचं तरी काय, हा संतप्त प्रश्न आहे. त्याच मित्रांनो कांदा अनुदानासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट म्हणजे <clears throat> कांदा अनुदानापासून बरेचसे शेतकरी अजूनसुद्धा वंचित आहे. ज्या शेतकऱ्यांना अजून पूर्ण पैसे कांदा अनुदानाचे भेटले नाही त्यांना लवकरात लवकर त्यांच्या खात्यात वर्ग करावी अशी मागणी महाराष्ट्र कांदा शेतकरी संघटना यांनी केली आहे. कारण एकंदरीतच या ठिकाणी बघितलं आधीच कवडीमोल कांद्याला भाव भेटतो आहे आणि दोन पैसे शेतकऱ्यांना मिळण्याची शेतकऱ्यांची कायम अपेक्षा असते. आणि एकंदरीत या ठिकाणी बघितलं तर शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावेत असे शेतकऱ्यांना वाटतंय, परंतु खऱ्या अर्थानं कवडीमोल भाव शेतकऱ्यांच्या कांद्याला मिळतो आहे. आणि जे काही अनु अनुदान आहे ते लवकरात लवकर राहिलेल्या शेतकऱ्यांना, जे काही काही शेतकऱ्यांना भेटले अर्धवट, काहींना भेटले नाही, त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर भेटून द्यावे देण्यात यावे व ज्या शेतकऱ्यांना अर्धवट पैसे भेटले त्यांना पूर्ण पैसे देण्यात यावे. कांदा अनुदानासंदर्भातील जे शे जे काही शेतकरी वंचित आहे, ज्या शेतकऱ्यांना अजूनसुद्धा कांदा अनुदानाची रक्कम या ठिकाणी भेटली नाही, ज्या शेतकऱ्यांना अजूनसुद्धा कांद्याची जी काही अर्धी रक्कम राहिली ती भेटली नाही, ती लवकरात लवकर द्यावी अशी मागणी कांदा संघटनेने दिली आहे. सात आठ तारखेपर्यंत या ठिकाणी आचारसंहिता लागणार असल्याचं ते सांगत आहे. आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या घडामोड आपण वारंवार घेऊन येत असतोच. तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची बातमी आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली जात आहे. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत नक्कीच शेअर करावी. व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी आपण घेऊन येतच असतोच. तशीच ही महत्त्वाची अपडेट एकंदरीतच म्हणावी लागणार आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली. जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून ही लाईव्ह अपडेट बातमी नक्कीच शेअर करावी, महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवावी. अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला सांगा. चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावी. कांद्याच्या भावात नक्कीच सुधारणा होऊ शकते. येणाऱ्या दिवसामध्ये <coughs> कांदा भाव <coughs> वाढ होऊ शकते. त्या पाठीमागचं नेमकं कारण म्हणजे एकंदरीत केंद्र सरकारने मध्यस्थी या ठिकाणी शेतकरी विरोधी निर्णय घेतले नाही तर नक्कीच कांद्याच्या भावात सुधारणा वाढ होऊ शकते. परंतु शेतकऱ्यांना कवडीमोल भाव भेटतो आहे. आधीच उन्हातान्हात काबाड कष्ट करून कांदा पीक शेतकरी बांधव जगतो, पिकवतो. त्यामुळे शेतकरी आधीच या ठिकाणी बघितलं कवडीमोल भाव त्याला भेटतो आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांतून पैसे मिळावं शेतकऱ्यांची कायम अपेक्षा असते. परंतु हे सरकार शेतकऱ्यांचं जे काही मालाची किंमत ठरवण्याची जो अधिकार आहे तो सरकारला आहे, शेतकऱ्यांनाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी जो काही इतर कंपन्या आहेत, जसे की जे गा या ठिकाणी गाड्या बनवणाऱ्या गाड्या बनवणाऱ्या कंपन्या, जसे की मोटरसायकली, कार, त्याच मित्रांनो या ठिकाणी बघितलं जे काही कंपन्या आहे या ठिकाणी साबण बनवणाऱ्या, त्याच मित्रांनो या ठिकाणी बघितलं शॅम्पू, त्याच मित्रांनो जे काही इतर जे काही कंपनी आहे त्यांच्या मालाची किंमत ते स्वतः ठरवू शकतात. परंतु एकमेव अशी कंपनी आहे शेतकरी, शेतकऱ्याची एकमेव कंपनी आहे, त्याच्या मालाची किंमत हे राज्यकर्ते ठरवत आहे. यांना धड त्यांची अक्कल, अशिक्षित लोक आहे तरी देखील त्यांना या ठिकाणी शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या मालाची किंमत ठरवण्याचा अधिकार दिला आहे. शेतकरी कांदा पिकवतोय, त्याच्या मालाची किंमत ठरवता त्याला येत नाही. परंतु जे या ठिकाणी बघितलं जे अडाणी आहे ते लोक या ठिकाणी बघितलं तर त्यांना त्या मालाची किंमत घडामोडी वारंवार आपण घेऊन येतच आहो असणार आहोत. तशाच प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचत असतोच. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट वारंवार तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट आणि घडामोडी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ <clears throat> share करावी ही विनंती आहे. चला तर जे काही महत्त्वाचे अपडेट आहे, जे काही महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवला. महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत ही बातमी, ही घडामोड तुमच्यापर्यंत पोहोचत असणारच आहोत. जी काय महत्त्वाची बातमी आहे, ती काय महत्त्वाची घडामोड आहे जी तुमच्यापर्यंत आपण घेऊन येतच राहणार आहोत. ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी ज्या तुमच्यापर्यंत नक्कीच आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचणार आहोत, पोहोचले आहे. जी काही महत्त्वाची अपडेट असल्याकारणानं तुमच्यापर्यंत शेअर करावी. महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा कळू द्या ताजे आणि महत्त्वाचे अपडेट. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ अशा का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका माहितीपूर्ण अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.